सन्माननीय सदस्य श्री धीरज लिंगाडे.
प्रश्न क्रमांक बावीस हजार नऊशे सत्याऐंशी.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
छापल्याप्रमाणे, तुम्ही छापल्याप्रमाणे म्हणायचं नाही ना, त्यांनी म्हटलं, त्यांनी म्हटलं.
साहेबांनी म्हटलं.
बोला विचारा.
सभापती महोदय, हा जो प्रश्न आहे हा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अधिवेशनामध्ये चर्चेला गेला होता आणि यामध्ये माननीय मंत्री महोदयांनी त्यावेळेस उत्तरही दिलं होतं आणि आपणही त्यामध्ये आपलं मत दिलं होतं की अधिवेशन संपण्यापूर्वी या प्रकरणामध्ये निकाल घेण्यात यावा, परंतु यामध्ये अजून कुठलाही अपेक्षित असं निर्णय घेण्यात आलेला नाहीये.
हा हा
एखादा जर कर्मचारी त्याच्यावर आरोप असतील तर त्या आरोपाच्या जर तक्रारी झाल्या तर निश्चित त्याच्यावर कार्यवाही होणं हे अपेक्षित असतं. फक्त बदली करणं हे काही अपेक्षित नसतं, कारण ही कारवाई व्हावी हे स्वतः तिथल्या विभागीय आयुक्त यांनी सुचवलं होतं. तरी मी मंत्री महोदयांना हे विचारतो की याच्यावर आपण कधी ऍक्शन घेणार आहे, कारण हा फार मोठा घोटाळा आहे. या घोटाळ्यामध्ये चौकशी करणं अतिशय गरजेचं आहे.
अन्य सदस्यांनी सांगितलेला मुद्दा बरोबर आहे, परंतु या संदर्भामध्ये त्यांची विभागीय चौकशी देखील सुरू झालेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांची बदली झालेली आहे, परंतु त्याच्यामध्ये एका तांत्रिक अडचणीमुळं ही निलंबनाची फाईल ही विधी व न्याय विभागाकडे गेलेली आहे. आजच विधी व न्याय विभागाशी चर्चा झालेली आहे. लवकरात लवकर ही फाईल आल्यानंतर विधी व न्याय विभाग जी शिफारस करेल त्या पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल.
ठीक आहे, पुढे जायचं. ते प्रश्न क्रमांक तेवीस.